उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या Mahakumbh आदरम्यान bollywood अभिनेत्री mamta kulkarni यांना नुकतेच किन्नर आखाड्यात महामंडलेश्वर करण्यात आल्याचं आपण पाहिलं. ममता कुलकर्णींनी आपलं नाव बदलून श्री यमाई ममतानंद गिरी असं ठेवलंय. मात्र त्यांच्या महामंडलेश्वर बनण्यावरून नवा वाद निर्माण झाल्याचं आता पाहायला मिळतंय. या गोष्टीचा राग अनेकांना असून संतांनीही याबाबत संताप व्यक्त केलाय. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओंकारमय, कॅमेरावर आहे साक्षात सावंत. आखाडा हा संत आणि ऋषीमुनींचा समूह आहे, जो शास्त्र आणि शस्त्रास्त्रांमध्ये पारंगत आहे. पूर्वी आखाड्याला साधूंचा ताफा असं म्हणायचे. देशात सध्या एकूण तेरा आखाडे आहेत. त्यापैकी सात आखाडे हे शैव संन्यासी पंथाचे आहेत, तर त्यापैकी तीन वैरागी आणि उदासीन परंपरेतील साधूंचे आहेत. प्रत्येक आखाड्यात वेगवेगळ्या प्रकारचे दीक्षा दिली जाते. त्याचपैकी एक असलेला KinnarAkhara हा सध्या चांगलाच चर्चेत आहे. किन्नर आखाड्याशी संबंधित असलेले महामंडलेश्वर कौशल्यानंदगिरी यांच्या म्हणण्यानुसार mamta kulkarni यांनी आध्यात्मिक मार्ग स्वीकारला असून त्या आपलं जीवन धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यासाठी समर्पित करण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु ममता कुलकर्णींना थेट किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर करणे अनेकांना न पटल्याचं सध्या दिसतंय. हा Sanatan धर्माचा विश्वासघात असल्याच्या प्रतिक्रिया आता उमटू लागल्या आहेत. वास्तविक महामंडलेश्वर कसं बनवलं जातं याबाबत पाहिलं तर आखाड्यांमध्ये सर्वात प्रभावी स्थान हे महामंडलेश्वराचं मानलं जातं. प्रत्येक आखाड्यात महामंडलेश्वर बनण्याची प्रक्रिया ही देखील वेगळी असते. अशी माहिती आहे की एखाद्या व्यक्तीने संन्यास किंवा महामंडलेश्वर पदासाठी कोणत्याही आखाड्याशी संपर्क साधल्यास त्याला त्याचं नाव, पत्ता, शैक्षणिक पात्रता, नातेवाईकांचा तपशील आणि नोकरी व व्यवसायाची माहिती आधी द्यावी लागते. त्यानंतर आखाड्याशी संबंधित पोलीस ठाण्यातून त्या व्यक्तीची पार्श्वभूमी आणि माहिती तपासली जाते. पोलीस स्टेशनच्या अहवालाच्या आधारे आखाडा सचिव आणि पंच स्वतंत्रपणे त्याचा तपास करतात. ते आखाड्याशी संबंधित व्यक्तीच्या ठिकाणी जाऊन माहितीची पडताळणी करण्यासाठी कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईकांशी संपर्क साधतात. त्या व्यक्तीच्या शिक्षणाची पडताळणी करण्यासाठी शाळा महाविद्यालयांना भेटी देऊनही तपास केला जातो. ती व्यक्ती स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन त्याच्यावर गुन्हा दाखल आहे की नाही हे पाहिलं जातं. तपासानंतर आखाड्याच्या अध्यक्षांना एक अहवाल दिला जातो. यानंतर अध्यक्ष त्यांच्या स्तरावर चौकशी करून घेतात. यानंतर आखाड्याचे पंच त्यांच्या ज्ञानाची चाचणी घेतात. यात यश आल्यास मगच महामंडलेश्वर ही पदवी त्याला दिली जाते. मात्र डॉक्टर, पोलीस प्रशासन अधिकारी, अभियंते, शास्त्रज्ञ, वकील, नेते यांना महामंडलेश्वर होण्यासाठी निवृत्तीच्या वयात सवलत दिली जाते. अगदी दोन तीन वर्षांच्या संन्यासानंतरही त्यांना महामंडलेश्वर केलं जातं. नागा परंपरेत थानापती, कोतवाल, कोठारी, भंडारी, कारोबारी अशी अनेक पदं आहेत. नागा तपस्वींना त्यांची पात्रता लक्षात घेऊन ही पदं दिली जातात. महामंडलेश्वरासारख्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी त्या व्यक्तीची पात्रता लक्षात घेऊन मगच ती पदवी त्यांना दिली जाते. हे पद सर्वोच्च आचार्य महामंडलेश्वराच्या खालचं असतं.
महामंडलेश्वर पद निर्माण करण्याबाबत जुना आखाड्याचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते श्री महंत नारायणगिरी म्हणाले की आखाड्यात सर्वप्रथम महापुरुष, अवधूत, महंत, श्रीमहंत बनवलं जातं. मग राष्ट्र आणि धर्मासाठी त्या व्यक्तीचे योगदान पाहिलं जातं. त्या आधारे पुढील निर्णय हा घेतला जातो. जुन्या आखाड्यात अशी परंपरा नाही की एखादी व्यक्ती येते आणि संन्यासी बनण्याची घोषणा करते आणि आखाडा त्याला महामंडलेश्वर बनवतो. ज्या व्यक्तीला महामंडलेश्वर पद दिलं जातं त्याला दीक्षा दिली जाते. त्यानंतर ती व्यक्ती आखाड्यातून मिळालेले भगवे कपडे परिधान करते. त्यानंतर ती आपले पिंडदान करते. पिंडदानानंतर त्या व्यक्तीचा पट्टाभिषेक केला जातो. महामंडलेश्वर ही पदवी मिळाल्यानंतर स्वतःवर काही बंधने घालून जगावं लागतं. जर त्याकडे दुर्लक्ष झालं तर त्या व्यक्तीला आखाड्यातून सरळ बाहेरही काढलं जातं. महामंडलेश्वर पदाच्या जबाबदाऱ्या पाहिल्या तर आखाड्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक नेते असल्याने महामंडलेश्वर साधू आणि अनुयायांना धर्म आणि सामाजिक कल्याणाचे पालन करण्यास प्रेरित करतात. यासह महामंडलेश्वर समाजात धर्म आणि संस्कृतीचा प्रसारही करतात. ते प्रवचन, भजन, कीर्तन आणि धार्मिक विधी सुद्धा करतात. महामंडलेश्वर आखाड्याचे संघटन, मालमत्तांचे व्यवस्थापन आणि प्रशासन देखील पाहतात. त्यासोबतच आखाड्याचे विविध कार्यक्रम हे आयोजित करण्यात आणि आखाड्याशी संबंधित धर्मशाळा व आश्रम चालवण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. ते Kumbhmela किंवा इतर धार्मिक कार्यक्रमांमध्ये आखाड्याचे नेतृत्वही करतात. अमृत स्नानादरम्यान काढण्यात आलेल्या शोभायात्रांचे नेतृत्वही महामंडलेश्वर करत असतात. याशिवाय कुंभमध्ये संतांना नागासाधू किंवा संन्यासी बनवण्याची दीक्षा दिली जाते. त्या दरम्यान होणारे विधी देखील हे महामंडलेश्वरच करतात. मिळालेल्या एका वृत्तानुसार अशी माहिती आहे की परदेशात राहूनही आपण कठोर तपश्चर्या करत असल्याचा दावा हा mamta kulkarni यांनी आधी केला होता. महामंडलेश्वर झाल्यानंतर त्यांनी असा दावा केला आहे की एकदा भगवान शिवाने त्यांना दर्शन दिलं होतं. एकंदरीतच या सर्व घडामोडींवर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुर्तास धन्यवाद.